नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. हा विजय याच्यामध्ये आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये केलेलं लाडकी बहिणीच्या संदर्भात काम, अनेक असंख्य कामं, गोरगरिबां कष्टकरी जनतेला केलेली कामं त्याच्या जीवावरती खऱ्या अर्थानं आणि आम्ही महायुतीतनं इथे उमेदवारी मिळाली होती. या भागातील विद्यमान आमदार प्रशांतदा ठाकूर असतील, विक्रांत पाटील असतील आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील, ह्यांच्या माध्यमातून ह्या पनवेल नगरीचा झालेला विकास आणि सर्वांचं वलय महायुती म्हणून मॅन्डेट आम्हाला ह्या जनतेने दिलं आणि त्या जनतेच्या विश्वासाला खऱ्या अर्थानं पात्रता होण्याची संधी आम्हाला जनतेने दिलेली आहे आणि सर्वांच्या अनुषंगानं मिळालेली संधीचं सोनं येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही नगरसेवक झालोय म्हणजे फक्त काही गाडीला बोर्ड लावण्यापुरतं नव्हे, तर जनतेची जी मूलभूत गरजा असतात त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं नगरसेवक झालो आहे. आणि हा विजय आम्ही हा खरा आमचा नसून हा जनतेचा आहे आणि हा जनतेचा विजय आम्ही हुरळून न जाता हा विजय आम्ही जनतेला समर्पित करतो.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.